सोलापूरमध्ये गुप्तधन काढून देतो असा बनाव रचत तब्बल एक कोटी सत्याऐंशी लाखांची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाला अखेर पोलिसांनी जेरबंद केलं आहे. मोहम्मद कादर शेख असे या फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाचे नाव असून कर्नाटकातील विजापूर येथून सोलापूर गुन्हे शाखेच्या पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मोहम्मद कादर शेख याने सोलापुरातील गोविंद वंजारी यांना जमिनीत गुप्तधन लपवलेलं आहे, ते मी काढून देतो असा विश्वास बसवून त्यांच्याकडून मोठी रक्कम घेतली. मात्र काही दिवस उलटल्यानंतर वंजारी यांना फसवणुकीचा संशय आला आणि त्यांनी थेट पोलिसांकडे धाव घेतली. तक्रार दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शाखेच्या पथकाने कसून तपास करून विजापूर येथे सापळा रचला आणि आरोपीला त्याच्या राहत्या घरातून अटक केली. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत समोर आलं आहे की मोहम्मद कादर शेख याने याआधीही सोलापूर परिसरात अशाच प्रकारे अनेकांची फसवणूक केली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आणखी काही बळी पुढे येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.